नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छानच एपिसोड पाहायचा आहे आणि त्याबद्दलचे अपडेट्स जाणून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर ही सिरियल आवडत असेल पाहायला तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा लग्नाची बेडी. आणि त्यासाठी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर असा झालेला आहे, कारण आपली जी सिंधू आहे तिला इथे किडनॅप केलेलं असतं आणि सिंधूला किडनॅप केल्याच्यानंतर हे काम इथे मधुराणीने केलेलं असतं. आता मधुराणीने इथे सिंधूला किडनॅप केल्याच्यानंतर आता इथे तिला कसा सोडवायचा हा प्रश्न इथे जो काही आपला इथे राघव आहे त्याच्यासमोर असतो आणि राघवसमोर हा प्रश्न इथे असताना मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इथे तिथेच तिथे म्हणजे काही मधू आहे, मधू इथे मात्र एक गोष्ट करत असते आणि ती म्हणजेच की आता जी काही इथे आपली सिंधू आहे तिला किडनॅप केल्याच्यानंतर इथे आता तिनं टाईम बॉम्ब लावलेला असतो आणि टाईम बॉम्ब लावल्याच्यानंतर आता इथे तिचा जीव आता कशा पद्धतीने वाचेल किंवा काय होईल हा याच्याशी तिला काही एक घेणं देणं नसतं. तिचं फक्त एकच ठरलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी काही सिंधू आहे ती वाचता कामा नये, पण राघव जो आहे तो तिला इथे आपल्या जीवाची बाजी लावून इथे तिला वाचवण्याचा पूर्णतः प्रयत्न करत असतो आणि इथे त्याने पूर्णतः प्रयत्न केल्याच्यानंतर आता इथे तो तिथे जिथे किडनॅप केलेलं असतं तिथे तो जातो आणि तिथे गेल्याच्यानंतर तो पाहतो तर इथे आता जे काही आपली इथे सिंधू आहे तिला अशा पद्धतीने बांधून ठेवलेलं आहे, त्यामुळे इथे तो प्रचंड रागात जातो. आणि तेव्हा मात्र प्रेक्षकांनो, इथे आता जो राघव आहे तो इथे तिला शोधण्यासाठी धावत असतो आणि शोधण्यासाठी धावत असताना मात्र आता इथे तो त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो, कारण जो काही ते टाईम बॉम्ब लावलेला असतो त्या टाईम बॉम्बमध्ये फक्त पंधरा मिनिटाचा वेळ असतो आणि पंधरा मिनिटाचा वेळ असल्याकारणाने आता इथे जो काही राघव आहे तिथे जाऊन पोहोचतो आणि तिथे जाऊन पोहोचल्याच्या नंतर आता जे काही मधू आहे मधूने त्या खोलीमध्ये इथे सी सी टी व्ही कॅमेरासुद्धा लावलेला असतो आणि C C T V camera लावल्याच्या नंतर आता इथे जो काही राघव आहे तर आता इथे प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता जेव्हा इथे सिंधूला सोडवायला सिंधूला सोडवायला तो तिथे जातो आणि तिथे गेल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सिंधूला सोडवायला तिथे गेल्याच्या नंतर आता तिथे राघव पूर्ण धूर करतो आणि राघव तिथे पूर्ण पूर्ण धूर केल्याच्या नंतर इथे पूर्ण दूर केल्याच्या नंतर इथे जी मधू आहे ती तिच्या मामांना सांगत असते, मामा प्लीज इथे तुम्ही खूप चूक करत आहात, जो राघव आहे तो इथे तिला सोडवायला आला आहे, तुम्ही एकदा पाहून घ्या, तपासून घ्या, ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलत असतो. आणि आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे त्याने बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता जो काही राघव आहे तो हे सर्व काही बोलल्याच्या नंतर आता राघव सिंधूला घेऊन तिथून पलायन झालेला असतो. तेव्हा मधुला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं की आता इथे जो राघव आहे तो इथे मधुला घेऊन इथे पळून गेलेला आहे सिंधूला घेऊन. आणि तेव्हा मधुरा ती मात्र आता इथे प्रचंड चिडचिड करत असते. कुठे नाही दिसत? हं दीदी, वैभव, गुड नाईट आणला, गुड नाईट आणून लावा थोडं, मच्छर. तर आता प्रेक्षकांनो इथे सिंधू घरी आल्याच्या नंतर इथे आता जो काही आपला इथे राघव आहे, राघव सिंधूसोबत येतो आणि घरातली जी काही लोकं आहेत ती इथे त्या दोघांचं सुद्धा welcome करत असतात, स्वागत करत असतात. आणि हम्म का ह्याच्यात तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता इथे जी काही आपली इथे सिंधू आहे ती म्हणत असते की आता आम्ही इथे राहणार नाही आहोत, आमचा प्लॅन बी जो आहे तो इथे परदेशात जाऊन राहण्याचा आहे. आणि तेव्हा मात्र इथे आता यांनासुद्धा इथे विश्वास बसत नसतो की ह्यांना खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो की हा सर्व काही प्रकार जो आहे तो या पद्धतीने होणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असेल तर तुम्ही आपल्या Mira's Voice या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशा छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा लग्नाची बेडी. धन्यवाद.